देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या.
दिव्यांगाला सहा हजार रुपये मानधन, दिव्यांगाला सहा हजार रुपये मानधन, दिव्यांगाला रोजगार, दिव्यांगाला राजकीय आरक्षण, दिव्यांगाला घरकुल, दिव्यांगाला शिक्षण, दिव्यांगाला शिक्षण. मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
एकच विडो, एकच विडो.
हजार
रुपये पेन्शन, दहा हजार रुपये पेन्शन. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? दिव्यांगाला घरकुल, दिव्यांगाला घरकुल, दिव्यांगाला पेन्शन, दिव्यांगाला शिक्षण, दिव्यांगांना मोफत आरोग्य, दिव्यांगाला घरकुल. अरे दिव्यांगाला सहा हजार रुपये पेन्शन. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? अपना भिडू.
अरे शासनाचं करायचं काय? दिव्यांगांची पेन्शन सहा हजार, दिव्यांगांची पेन्शन सहा हजार, दिव्यांगांना घरासाठी जागा, दिव्यांगांना घरासाठी जागा, दिव्यांगांना राहण्यासाठी घरकुल, दिव्यांगांना राहण्यासाठी घरकुल. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या, आमच्या मागण्या मान्य करा,
खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
दिव्यांग दिव्यांगाला सहा हजार रुपये मानधन, दिव्यांगाला सहा हजार रुपये मानधन. मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या,
मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
दिव्यांगाचं मानधन सहा हजार रुपये, दिव्यांगाला घरकुल, दिव्यांगाला न्याय, दिव्यांगाला न्याय. देश का नेता कैसा हो?
देश करायचा कैसा हो? बच्चू भाऊ अंगार है, बच्चू भाऊ अंगार है. दिव्यांगांना नोकऱ्या, दिव्यांगांना व्यवसायाला जागा, दिव्यांगांना घरकुल, दिव्यांगांना कर्जमाफी. अरे कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
महिना देत जाऊ. आता तीन महिने झाले, पगार आला का? तुमचा पगार सत्तर साहेब बरोबर होते, मालाही बरोबर होते, ते मुंडे साहेबाचा पगार पाच तारखेच्या आत होते. मग तू आपण आपण सगळे गरीब आणि हे सगळे श्रीमंत आहेत. हे तर अजितदादाशी तुम्ही लागून तर बोलून घ्या. लाडक्या बहिणीला आल्या आल्या पंधराशे दिले, तीन हजार. हा. अबे त्या पंधराशे रुपये महिना ना, एक फक्त तीन हजार. पुढे त्याचं असंच होईल तुमच्यासारखं.
सगळ्यांनी आपल्याला एका ठिकाणी जमावं लागणार आहे.
नाही, बच्चू भाऊ येऊ दे ना वर. आम्ही आम्ही नाही बच्चू भाऊ आल्याशिवाय आम्हाला बच्चू भाऊ आले, बच्चू भाऊ म्हणले चला खाली, लगेच खाली. जोपर्यंत बच्चू भाऊ येत नाही आम्ही खाली जात नाही. तुम्ही आम्हाला जर पकड केली की खाली जाऊन उडी मारा तर.
साहेब साहेब माझं काय म्हणते साहेब, पोलिसांनी सकाळी अ, इथून अ, अपंगांना आपण अपंगांना नेऊन आझाद मैदानावर अपंगांना सोडलं, त्यामुळे अपंग लय चिडलेले आहेत काय काय. तर आ- अपंगांना तुमची मदत पाहिजे पोलिसांची.
सकाळी पोलीसवाल्यांनी दिव्यांगाला हा गाडीमध्ये व्हॅनमध्ये डांबून व्हॅनमध्ये डांबून आझाद मैदानावर नेलं. ज्या अपंग बांधवाला डोळे नाहीत, ज्याला हात नाही, ज्याला पाय नाही, त्याच्या व्यथा आणि वेदना अत्यंत तीव्र आहेत. त्या दिव्यांगाला पोलीसवाल्यांनी पोलिसाचा बडगा दाखवला, त्याला गाडीमध्ये डांबलं आणि त्याला आझाद मैदानावर नेऊन सोडलं.
जाहीर निषेध.
म्हणून आमचा आता पोलीसवाल्यावर सुद्धा विश्वास राहिलेला नाही. जर तुम्ही आम्हाला धाक दाखवला तर आम्ही वरून उड्या मारणार, आम्ही जीव देणार. त्याच्यामुळे आम्हाला न्याय द्या. हा.
शांत राहा. ऐका साहेब काय म्हणतात ते ऐका.
बच्चू भाऊ जैसा हो, बच्चू भाऊ जैसा हो.